<laughs> आम, तर याच्यात आपण प्रत्येक विभागाने हाय काही नवीन गोष्टी करायचं प्रयत्न केलेले आहे लाभार्थ्यांचं सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील असेही प्रयत्न यावेळेस केले गेलेला के आहे समजा आमच्या सोलर पॅनल लावायचे सीमावर्ती शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंगबद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी पन्नास लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे कृषी विभागात आपण ड्रोन एफ पी ओजला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे बायो लॅब्ज प्रत्येक एफ पी ओला म्हणजे एक तालुक्याला एक एफ पी ओला बायो लॅब जिथे रासायनिक खतं सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठीही यावर्ष तरतूद केली गेलेली आहे आपण जे नेहमी म्हणत राहतो की शाळेंसाठी काहीतरी करावं शाळेंसाठी काहीतरी करावं तर यावर्षी आपण थोडंसं दुरुस्तीवर बळ न देता सोलरची तरतूद केलेली आहे पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि तीन ते चार पी एच सीजला जिथे सर्वात जास्त मोठी ओ पी डी असते तिथे आपण मॉड्युलर डिलिव्हरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत तर एकत्रितपणे यावर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मूळ राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी दीड वर्षाची जी शेतकऱ्यांसोबत विद्यार्थ्यांसोबत महिला बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढवण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करण्यात आल्या जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढण्यासाठी एक तर आमची जी वसुली आहे आमची जे काही नियमित गाडे असतात आमची जी मालमत्ता आहे त्याची वसुली जसं की आपण जिल्हा परिषदेची गाड्याची वसुली मागच्या एक वर्षात वीस लक्षाने वाढवली म्हणजे जे की कधी झाली नव्हती आधी आणि आमची जी मोठी ग्रामपंचायत आहे समजा बाजूची वाडी घेतली विष्णुपुरी घेतली बारड घेतली नरसी घेतली इथे आपण जे की कर रिव्हाइज करतो ज्याच्यामुळे म्हणजे जे आजची वास्तविक परिस्थिती जे की कर दाखवेल अशी आपण प्रयत्नात आहोत की ज्याच्यामुळे आमच्या करचीसुद्धा आमची उत्पन्नाची वाढ होईल देगलूरच्या शाळेवरचं जे अतिक्रमण होतं तर मग तिथे नगरपालिकाने काढलेलाच आहे आणि मुखेडच्या जे आहे त्याच्यावर आपण कार्यवाही सुरू आहे आणि त्याच्यावरही लवकर निर्णय घेऊ शकतो मॅडम नांदेड जिल्हा परिषदेची मल्टीपर्पज जे हायस्कूल आहे मल्टीपर्पज आणि तरुणा हे जी दोन जागा आपण बघतो आहे नांदेड जिल्हा परिषदेचा ते दोन्ही सब्ज्युडाईज केसेस आहेत त्याच्यावर बऱ्यापैकी नोटिसेसही झालेले आहेत नोटिसेसवर सुद्धा हायकोर्टाने स्टे दिली होती कारण की तिथे लिगल प्रोसेस इन्व्हॉल्व्ह राहतात आणि आपण तिथे आमचे लॉयर्सला पॅनलला बोलून तिथे लवकर त्या लवकरात सुनावणी भेटेल आणि त्याच्यात काहीतरी निर्णय झाला पाहिजे कारण की जागा म्हणजे फारच महत्वाची आहे आणि त्याच्यावर आमच्या जो प्रश्न आहे न्यायालयीन आहे खूप वर्षापासून आहे पण तिचं बांधकाम झालं व्यवसाय सुरू झाले तरी पण आपली भूमिका काहीच नाही जिल्हा परिषदेची आमची भूमिका ही होती की आपण जी की जागा आहे त्याच्यावर आपण नोटीस देऊ शकतो आहे जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेलाही कळवलेलं आहे आमच्याकडून जितकं आमच्या हातात आहे तर त्या नोटीसवर आता हायकोर्टाची स्टी आलेली आहे की काय लिगल प्रोसेसेस पूर्ण झाले नाही आणि तो अतिक्रमण जुना पण आहे तर तो लिगल प्रोसेसेस पूर्ण होईपर्यंत जिल्हा परिषद तिथे जाऊन त्या अतिक्रमणाला स्वतः काढू शकतो म्हणजे आपली लिगल टीम कमी पडते असतात नाही कमी पडत नाही तिथे सुनावणी चालू आहे आणि आमच्याकडे सगळे पुरावे डॉक्युमेंट्स आमची ही मोजणी तिथे झालेली आहे पण मी तेच म्हणते जोपर्यंत लिगल प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच्यावर न्याय देणार जिल्हा परिषद शाळा जे बंद पडली आहे म्हणजे शासनाकडून बंद केलेली गेली आहे की बंद बंद पडण्याच्या मार्गावर आहे मुलं कमी आहे तर जिथे मुलं कमी आहे तिथे बघा आमच्या जिल्हा परिषदेला जिथे मुलं कमी आहे आपण नेहमी प्रयत्नात राहतो की गावात असणारे सगळे मुलं तिथे शिकायला आले पाहिजे आणि समजा त्या मुलांना असं वाटत असेल किंवा त्यांच्या पालकांना की आमच्या मुलांना दुसऱ्या ठिकाणी शिकलं पाहिजे तर तेही त्यांची चॉईस असते आणि म्हणून ते चॉईस किंवा तो जो निर्णय आहे ते ते वापरतात पण आपण की ते गावाच्या सगळ्या शाळेच्या बाहेर असणारे मुलांनी तिथे शिकलं पाहिजे आपण त्याच्यात नेहमी प्रयत्न करतो आर टी ई अंतर्गत जे गोरगरिबांच्या मुलांना प्रवेश मिळतो परंतु त्याच्या अंतर्गत नामांकित शाळेमध्ये कर्मचाऱ्यांच्या मुलांना प्रवेश दिला जातो असे दोन तीन शाळा कर्मचाऱ्यांच्या मुलांना प्रवेश दिला जातो आणि आर टी ईमधून त्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांचे पालक आई वडील दोन्ही सर्विसला आहेत काहीचे वडील सर्विस आहेत अशा मुलांना सर एक्झॅक्ट असं प्रकरण जे तुम्ही मला सांगेन माझ्यासमोर आला नाही पण ई डब्ल्यू एस ची कॅटेगरी आहे जर त्या क्लास फोर जरी असेल कर्मचारी त्यांनी सॅटिस्फाय केले असेल तर त्यांना भरती भेटते पण एक्झॅक्ट समजा तो क्लास वन अधिकारी आणि तरीही आहे असे प्रकरण माझ्यासमोर नसेल आपण सांगा एक लाख हे उत्पन्नाचे आहे वर्षाला एक लाख रुपये ज्याचं उत्पन्न असेल त्याच्यात पाहिलं पण यांची महिन्याला उत्पन्न एक लाख रुपये अशा पालकांच्या मुलांना प्रवेश दिला आणि ते गव्हर्मेंट नाही सर म्हणजे खरोखर सांगायचं असेल तर अशा प्रकरण माझ्याकडे तक्रार स्वरूपात आलेलं नाही जर असेल तर आपण नक्की त्याच्यावर ऍक्शन मॅडम मॅडम इथे आर टी वेळ शाळा आहे का दोन तीन अशा की जिथं प्राथमिक जी आर टी म्हणून जाते तिथे शिक्षणही मोकत राहतं पण काही शाळा ते फीस मागत आहेत अशा म्हणजे या व्हिडिओच्या इंटरनेटच्या माध्यमातून मी हेही सांगू इच्छिते की जर अशा प्रकार जसं यांनी सांगितलं फीजच्या घडत असेल तर त्याला पटकन इथे रिपोर्ट करण्यात यावा आणि मान्य मुख्यमंत्री साहेबांनी जे शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे की प्रत्येक सेव्हने प्रत्येक अधिकाऱ्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यांनी ऑफिसला काय ठराविक वेळ बसायचा आहे तर मी सोमवार आणि शुक्रवार तुम्हाला बारा ते तीन किंवा अकरा ते तीन या वेळामध्ये ऑफिसला नक्की भेटणार जर अशा तक्रारी असेल किंवा बाकीच्या असतील मी कुठल्याही व्हिजिटरला कधी मना करत नाही माझे एच ओ डी मना करत नाही आणि अशा तक्रारी नक्की आमच्याकडे आलीच पाहिजे कारण की का का काय गोष्टी तुम्ही जसं सांगणार सर तक्रारी आल्यावर पण निघते आणि आता जसं तुम्ही सांगितलं आम्ही सुद्धा सांगू आमच्या मॅडम जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागामध्ये आपल्या बोगस दिव्यांग शिक्षक कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात भरती झालेली आहे असा आरोप केला जातो यावर आपण काय कारवाई करणार आता जे झालेलं आहे भरती त्याच्यावर मी बोलत नाही पण समजा पदोन्नती आहे किंवा भरतीचा विषय याच्यात मी आधी पण सांगितलेली आहे माझे इंटरव्ह्यूजमध्ये की रँडम पाच ते दहा टक्केचं तपासणी मी स्वतः करणार कारण की, डिस्क्रिशन की हे तर आमचे डिस्क्रिप्शन अधिकार पण आहेत आणि हे करायलाच पाहिजे की समजा पदोन्नतीमध्ये कोणी दिव्यांगाचा लावायचं हे घेत असेल ना किंवा नवीन भरतीमध्ये असे कोणी प्रमाणपत्र लावत असेल तर त्याची रँडमली पाच ते दहा टक्केची तपासणी मी स्वतः करणार आहे रा महिल